चला आता या बायांचं इथलं शेज भिडलंय, बाया चालल्यात पुढच्या शेजाला.
काम करा बरं का, काम करा.
नाही आता हे काय चाललं झोप घ्यायला.
कांदे पाहून चाला खाली, आधीच तर पातळ झाले ते, नाही तर म्हणा यांनी दोघांनी आले आणि गेले वावर तोडून.
मग काय
काय तुम्ही तुडवलं मग काय डोक्यावर काय घेतलं?
<laughs> डोक्यावर पाय घेऊन चालता यायला लागत होतं का आजी?
इथं उन्ही ना खाल्ला
ए बाई, पायांची आग झाली, चाल मग पाय उनी.
<laughs>
पुढे उनी धरून घ्या ती.
हा.
ऊन ऊन कसं करताय आजी? लहा लहा. हे पा आमच्या जाऊबाईंनी काय केलंय पाहिलं का? ज्या वाफ्यात कांदे पातळ झाले त्या वाफ्यात त्यांनी कोथंबीर लावली. याला म्हणते शेतकरी, कांदे नाही तर नाही कोथंबीर तर निघली पाहिजे, बरोबर ना?
मग खायला नको का भाजीत घालायला कोथिंबीर?
मस्त वडा करायला घेऊन जाईल आता मी, माही कोथंबीर यायच्या आधी कोथंबीर येईन. हे पा मंडळी,
ने बाई, वड्या कर ना.
<laughs>
आम्हाला आयत्या खाऊ घाल.
घालीन घालीन नाही त्या खाऊ घालीन.
आता इकडे गेला का?
हे पा एकदम मस्त बुचके बुचके लावलेले धन्याचे, भारी उतरली बरं का पण इथले धने.
इकडं खाली जात होते पहिले. दंडाच तिरपा झाला
मंडळी दाखव नाही कांदे पण रेन पाईप वरती.
मग पाणी कमी असले असंच करावं लागत. हे पा इथं मध्ये एक पाईप टाकेले आणि दोन्ही बाजून रेन पाईप पांगवलेले.
कोण म्हणलं रेन पाईप असलं पाणी कमी लागत? असं काही नाही.
जेवढं पाणी लागायचं तेवढंच लागत
ते पाणी भरायचं ताण वाचवतो फक्त.
आहे ना,
पाणी लागत तेवढंच लागत. ते मोठं पीक राहतं का, जे जे पीक जमिनीवर झाकण करतं ना त्याला कमी पाणी लागत.
हा हा,
एक झाकण करायला लागली वरती, याला नाही, याला आहे तेवढंच लागत.
ते तर आहेच. इकडं तर लईच लवळ आहे बाई, जाऊ बाई, इकडं तर लईच लवळ आहे.
मग तो पाहिला तर तिकडं तसंच होता, पण
नाही ना, मी कांदे पेरल्यापासून आताशी आले.
तिकडं काय साधा होता का?
त्या तिकडं पाय पुढे किती आहे.
जाऊ द्या बाई, आता लय ऊन झालंय, आमचं झालं पाय वावरातलं काम.
काय करू राहिले उन्हाच्या गाल झक माराय आले.
मग आता उन्हाच्या घरात काय झोपा काढी त्या का? काम आहे करावं लागा त्या.
चालतंय.